ही निवडणूक न लढवता महाराष्ट्रभर प्रचार करणं हे आज जे देशावरती जे संकट आलेलं आहे दोघांचं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची पनवेल येथे जाहीर सभा. गणेश मैदान, खांदेश्वर स्टेशन समोर, कामोठे, पनवेल येथे सायंकाळी 6 वाजता. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. निमंत्रक जितेंद्र पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. बॉलिवूड अभिनेता सनी देओल भाजपामध्ये दाखल झालाय. सनीनं गेल्या शुक्रवारी नवी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली होती. त्यानंतर सनी भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्याला गुरुदासपूरमधून भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात होतं. तर अमृतसरमधून निवडणूक लढवावी असं शहा यांनी सनीला सांगितल्याची चर्चा होती. राजकीय वर्तुळात सनीच्या राजकीय प्रवेशाची चर्चा सुरू असतानाच आज त्यानं भाजपा नेत्या निर्मला सीतारामन आणि पियुष गोयल यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केलाय. सनी देओलचे पिता धर्मेंद्र यांनी 2004 साली भाजपच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढवली होती. राजस्थानच्या बिकानेरमधून त्यांनी मोठा विजय संपादन केला होता. तसंच याच कुटुंबातून अभिनेत्री हेमा मालिनी या देखील भाजपच्या खासदार आहेत. हेमा मालिनी यंदा मथुरातून निवडणुकीच्या मैदानात आहेत.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.